एवढी 4-5 राज्य जिंकून दिलेली आहेत बीजेपीला, त्याच्यामुळे तुमचा हक्क बनतो ना आता.
काम पण दिसतंय.
पुढचा मुख्यमंत्री मराठा असावा, सगळे निकष तुम्ही पार करता.
तशी इच्छा पण व्यक्त केलेली आहे.
2024 ला तावडे मुख्यमंत्री पदावर दिसतील का आम्हाला?
मुळात 4-5 राज्य मी जिंकून दिली या भ्रमात मी तरी नाही. माननीय मोदीजी असतील, माननीय नड्डाजी असतील, अमितभाई आणि सगळ्यात अमितभाईंनी सांगितलं असं खालचा जो आमचा कार्यकर्ता आहे त्याने जे काम केलं आहे त्यातून हा विजय आहे. हा काही माझ्यासारखा कुठेतरी तिसऱ्या चौथ्या स्तरावर काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा काही विजय नाही. मला असं वाटतं की मी खूप वेळा वारंवार स्पष्ट केलेलं आहे की ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र, कारण मी तिथे खूप शिकतो आहे, चांगलं काम करतो आहे आणि तुम्हा सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की आपला एक मराठी माणूस या या राज्यामध्ये इतकं चांगलं काम करतो आहे आणि त्यामुळे अशा मराठी माणसाला पाठिंबा द्याल, समर्थन कराल आणि त्याचा आत्मविश्वास वाढवाल अशी अपेक्षा करतो.
त्या भ्रमात कोण आहे मग? त्या
सर,
तावडे साहेब, मुद्दा तोच
भ्रमात कोण आहे?
आम्ही
आहे.
त्या भ्रमात कोण आहे मग बाबा?
आत्मविश्वास वाढावा, कारण विरोधक म्हणतात की तावडे यांच्या विधानावर गांभीर्याने विचार करा, कारण भाजप कधीही विनोदजींना पुढे करू शकतं. आम्हालाही वाटतं सर तसं, तुम्हाला वाटतं?
मला वाटतं आता ज्या निवडणुकांमध्ये चेहरे आले आहेत ते फर्स्ट टायमर, 2 वेळाचे वगैरे, अशा आम्ही 4-4 5-5 वेळेच्या आमदारांना तर काही स्कोप दिसत नाही मला.
सर
नाही, मग तुम्ही म्हटले की आता मुख्यमंत्र्याच्या भ्रमात कोण आहे?
साहेब, पण तावडे साहेब,
राज्य कोणी जिंकून दिली, मग त्या भ्रमात कोण आहे?
नाही, मी भ्रमात नाही आहे, प्रश्न विचारणार आहे.
मग हाय कोण मग भ्रमात?
सर, तुम्ही ग्राउंडवर काम केले आम्हाला.
तुम्ही असं बोलताना म्हणाले की पंकजा मुंडेंना, म्हणजे पत्रकारांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस पंकजा मुंडे मुख्यमंत्री होतील का असं विचारलं होतं. त्यावेळेस तुम्ही देखील असं म्हणला की माझ्याबद्दल असं का विचारत नाही, म्हणूनच तो प्रश्न आहे की तुम्ही मुख्यमंत्री होणार का?
पण तुम्ही विचारलं, मी सांगितलं ओनली राष्ट्र नो महाराष्ट्र.
मुद्दा असा आहे तावडे साहेब.
संधी आली तर.